नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये MahaDBT या पोर्टलवरती तुमचे नवीन खाते कशा प्रकारे तयार करायचे आहे, नवीन खाते तयार केल्यानंतर त्यावरून तुम्ही कशा प्रकारे शेतीच्या आवश्यक कामासाठी जे अवजारे लागणार आहेत किंवा बियाणे खते लागणार आहेत त्यासाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता याची देखील या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण MahaDBT या पोर्टलवरती शेतकऱ्यांचे नवीन खाते तयार करून त्या खात्यावरून एक अर्ज कशा प्रकारे तुम्हाला करता येईल हे आपण डेमो बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या ब्राउझरमध्ये MahaDBT farmer login हे तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला MahaDBTच्या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर जे नवीन शेतकरी असतील त्यांचे या ठिकाणी नवीन खाते तयार करावे लागेल. तर नवीन खाते तयार करण्यासाठी न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करत आहात त्यांच्या या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि युजरनेम आणि पासवर्ड सेट करून घ्यायचं आहे. ॲप्लिकंट नेममध्ये शेतकऱ्यांचे आधार कार्डप्रमाणे नाव टाकायचं आहे. त्यानंतर युजरनेममध्ये तुम्ही आधार नंबर देखील टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड सेट करून तुम्हाला ईमेल ID असेल तर द्या, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाय करून रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी गेट OTP करशाल, मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जातो, जो की OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफाय OTP वरती क्लिक करून या ठिकाणी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी जे कॅप्चा दाखवतोय ते कॅप्चा टाकून रजिस्टर या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे एवढं करताच रजिस्ट्रेशन सक्सेसफुली डन, तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकंट लॉग इनवरती क्लिक करून जे युजर ID आणि पासवर्ड तुम्ही टाकलात ते युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून लॉग इन हेअरच्या या बटनावरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जे सर्वप्रथम नवीन खाते तयार करत आहात तर ह्याच प्रोसेसने तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे.
या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन here यावरती क्लिक करून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी सिंगल फार्मर आहात, नो करायचं आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आधार नंबर टाकून OTP हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, I agree. त्यानंतर सेंड OTP करा. हे एवढं करताच तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवला जातो. तो OTP टाकून व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमचं जे नवीन खाते असेल ते रजिस्ट्रेशन या ठिकाणी कंप्लीट होईल. आधार रजिस्ट्रेशन सक्सेसफुल, ओके करून या. हे संपूर्ण युजर ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. जे की युजर ID जे ठरल्याप्रमाणे तुम्ही जे युजर ID आणि पासवर्ड ठरला आहात, म्हणजे जे तुम्ही सेट केलात तेच पासवर्ड आणि तेच युजर नेम या ठिकाणी टाकून कॅप्चा टाकून या ठिकाणी लॉग इन here या बटनावरती क्लिक करून लॉग इन करून घ्यायचं आहे. हे एवढं करताच your profile incomplete complete करण्यासाठी ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे प्रोफाईल 100% कंप्लीट करायचे आहे. तर त्यासाठी click here to complete profile details या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तीन ऑप्शन दिले जातील. हे तीन ऑप्शन तुम्हाला कंप्लीट भरून तुमचे जे खाते असेल ते प्रोफाईल तुमचे 100% कंप्लीट करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम त्या शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, जे की फर्स्ट नेम, त्याचे नाव, त्याच्या वडिलाचे नाव आणि लास्ट नेममध्ये त्याचे सरनेम, त्याचे आडनाव या ठिकाणी टाकून पॅन नंबर असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर जर कोणी सुसाईड कमिटेड असतील तर या ठिकाणी यस करा, अदरवाईज या ठिकाणी दोन ऑप्शन नो करतील. नो केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट डिटेल्समध्ये तुमचे कास्ट SC, ST किंवा ऑल अदर्समध्ये येत असेल, तुमची कॅटेगरी अशा या तीन ऑप्शनमधून सिलेक्ट करायची आहे.
सिलेक्ट केल्यानंतर पर्सनल डिसेबिलिटी, जर कोणते अपंगत्व असतील तर तुम्हाला येस करायचं आहे, अदरवाईज या ठिकाणी नो करून खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि यामध्ये तुम्हाला बँकेचे डिटेल्स द्यायचे आहेत. तर बँकेच्या डिटेल्समध्ये तुमच्या बँक अकाउंटवरती कोणते लिमिटेशन्स आहेत का डिपॉझिट करण्यामध्ये किंवा विड्रॉल करण्यामध्ये, तर या ठिकाणी नो ठेवायचं आहे. आणि तुमचे अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून तुमचा IFSC code टाकायचा आहे. जे अकाउंट नंबर या ठिकाणी टाकशाल या ठिकाणी सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचे 35% प्रोफाईल कंप्लीट झाला आहे. त्यानंतर तुमचे ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये, ॲड्रेस इन्फॉर्मेशन म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात त्यांचे या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, जे की या बॉक्समध्ये संपूर्ण पत्ता त्या शेतकऱ्यांचे जे काही जिल्हा, तालुका आणि त्यांचे गाव आणि पिनकोड हे सगळे डिटेल्स टाकून तुमचे करस्पॉन्डिंग आणि टेम्पररी आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असतील तर येस करा, तेच ॲड्रेस या ठिकाणी कॉपी होईल. त्यानंतर सेव्ह हा पर्याय निवडून तुम्हाला सेव्ह करायचा आहे. त्यानंतर ओके करून घ्या. या ठिकाणी 70% प्रोफाईल कंप्लीट झाला आहे. त्यानंतर जे लास्ट ऑप्शन असेल ॲग्रिकल्चरल लँड इन्फॉर्मेशन भरायचे आहेत लास्ट ऑप्शनमध्ये. यामध्ये तुमची शेतजमीन कोणत्या कोणत्या तालुक्यात किंवा कोणत्या कोणत्या गावात आहे हे तुम्हाला या ठिकाणी दाखवायचे आहे. ॲग्रिकल्चरल लँड इन्फॉर्मेशन या ऑप्शनमध्ये जर तुमचे शेतजमीन अनेक गावामध्ये असेल, म्हणजे एकापेक्षा जास्त गावामध्ये असतील तर या ठिकाणी येस करायचं आहे. जर तुमचे शेतजमीन एकाच गावात असेल तर या ठिकाणी तुम्हाला नो हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर ज्या गावात तुमचे शेतजमीन आहे त्याचे या ठिकाणी ॲड्रेस टाकायचे आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा म्हणजे ते शेतजमीन ज्या जिल्ह्यात असतील, ज्या गावात असतील त्याचे डिटेल्स या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या 7/12 आणि 8Aचे या ठिकाणी डिटेल्स टाकावे लागणार आहेत.
खाता नंबर जे असेल तुमच्या सातबाऱ्यावरती या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाते खाता नंबर, याच्या सिरियलनुसार तुम्हाला या ठिकाणी हे जे असतील ते खाते नंबर आहेत. तुमच्या नावाप्रमाणे जे खाते नंबर असतील ते खाते नंबर टाकायचे त्या बॉक्समध्ये. त्यानंतर तुमच्या नावावरती किती जमीन आहे ते जमीन या ठिकाणी तुम्हाला क्षेत्र या पर्यायामध्ये तुमचे शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे, जे की तुम्हाला हेक्टरच्या मध्ये टाकायचं आहे. त्यानंतर सातबारा डिटेल्स, सातबारा डिटेल्स या पर्यायामध्ये तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे, जे की गट नंबर यामध्ये तुम्हाला दिसले जातील. या ठिकाणी सातबारामध्ये गट नंबर टाकून तुमचे लँड डिटेल्स म्हणजेच तुमचे क्षेत्र किती आहे त्या सातबाऱ्यावरील ते सगळे डिटेल्स या ठिकाणी टाकून तुम्हाला सेव्ह लँड डिटेल्स यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही लँड डिटेल्स या ठिकाणी सेव्ह करशाल, या ठिकाणी योजनेच्या उपकरणासाठी पुरवलेल्या सगळी माहिती ओके आहे, म्हणजे सगळी खरी आहे, हे सगळे तुम्हाला वाचून घेऊन ओके करायचं आहे. जर आणखीन कोणत्या गावामध्ये तुमची शेतजमीन असतील तर या ठिकाणी add survey number in same villages या ठिकाणी टाकून सेव्ह करू शकता किंवा नेक्स्ट हा पर्याय क्लिक करून तुम्हाला क्रॉप डिटेल्स ॲड करून घ्यायचे आहेत. क्रॉप डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्हाला खरीप जे सीझन चालू आहे ते सीझनमध्ये या ठिकाणी तुम्हाला ऑइल सीड्स म्हणजे सोयाबीन आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तुमच्या पद्धतीनुसार तुमचे जे कोणते तुम्ही पीक पेरा लावणार आहात, क्रॉप डिटेल्स तुमच्या शेतात जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे आणि ॲड क्रॉपवरती क्लिक करून तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. जर आणखीन कोणते पिकं जर तुमच्या शेतामध्ये असेल तर तुम्ही ॲड क्रॉप डिटेल्सवरती या दोन ऑप्शनचा तुम्ही यूज करून तुम्ही या ठिकाणी आणखीन खाते या ठिकाणी आणखीन जे काही पीक असतील ते ॲड करू शकता किंवा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी क्रॉप डिटेल्स सेव्ह करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा जे MahaDBTचा फार्मरचा पोर्टल असेल ते पूर्ण या ठिकाणी भरायचं आहे, म्हणजे प्रोफाईल अशा प्रकारे 100% कंप्लीट करून घ्यायचं आहे. कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी अप्लायवरती क्लिक करायचं आहे. जसं की आपण तुम्हाला समजण्यासाठी मराठीमध्ये करून घेऊया. अशा पद्धतीने तुमचा जे MahaDBTचा जे पोर्टल असेल ते पोर्टल या ठिकाणी संपूर्ण 100% कंप्लीट केल्यानंतर तुमच्यासमोर जे बाबी दिसल्या जातील, कृषी यांत्रिकी किंवा सिंचन साधनासाठी, औषधे बियाण्यासाठी किंवा फलोत्पादनासाठी ज्या कोणत्या घटकासाठी तुम्ही अर्ज करणार आहात ते बाब तुम्हाला निवडायची आहे. जसे की तुम्हाला एक ऑप्शनसाठी मी या ठिकाणी फवारणी पंपासाठी अर्ज करणार आहे, तर बाबी निवडा, कृषी यांत्रिकी हा पर्यायामधून बाबी निवडायचा आहे. त्यानंतर मुख्य घटक या ऑप्शनमध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडून मनुष्यचलित अवजारे, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पीक संरक्षण अवजारे हे पर्याय निवडल्यानंतर मशीनचा प्रकार, यामध्ये तुम्हाला बॅटरी स्वयंचलित फवारणी पंप गळीत धान्य, कारण आपण सोयाबीन क्रॉप डिटेल्स ॲड केलो तर या ठिकाणी गळीत धान्य हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर हे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर जतन करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आपण जतन करा या बटनावरती क्लिक करशाल अशा पद्धतीने तुमचे या ठिकाणी डिटेल्स ॲड होतील. जर आणखीन कोणते घटक घ्यायचे असेल तर यस करा, अदरवाईज या ठिकाणी नो करायचं आहे. नो केल्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा, म्हणजे बाबी निवडणे आपली झाली आहे घटक निवडल्यानंतर अर्ज सादर करा हा पर्याय निवडून तुम्हाला निवडलेल्या बाबीची या ठिकाणी खातरजमा करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पहा या बटनावरती क्लिक करून तुमच्यासमोर जे घटक तुम्ही निवडला आहात त्याचे या ठिकाणी प्राधान्य द्यायचं आहे. प्राधान्य क्रमांक दिल्यानंतर अटी आणि शर्यती मान्य करा. त्यानंतर अर्ज सादर करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 23 रुपये 60 पैशाचा जे असेल पेमेंट करून घ्यायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट रिसिप्ट दिला जाईल, याचा प्रिंटआउट देखील तुम्ही काढून सेव्ह करू शकता. प्रिंट रिसिप्ट या बटनावरती क्लिक करून तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अर्ज केलेले बाबी हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रतिबिल फी आपण पेमेंट केली आहे, छाननी अंतर्गत अर्ज या ऑप्शनमध्ये दिसले जातील. तुमचे अर्ज क्रमांक आणि कोणत्या तालुक्यासाठी कोणत्या घटकासाठी तुम्ही अर्ज केला आहात ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये तुम्हाला पोचपावती आवश्यक आहे किंवा पोचपावती तुम्हाला हवी आहे तर त्यासाठी तुम्हाला पोचपावतीच्या या बटनावरती क्लिक करायचं आहे.
आणि याचे प्रिंटआउट काढून तुम्ही सेव्ह करू शकता किंवा याचा प्रिंटआउट काढून देखील तुम्ही तुमच्या कृषी अधिकाऱ्यांना देखील दाखवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही MahaDBTच्या या पोर्टलवरती नवीन शेतकऱ्यांचे प्रोफाईल 100% कंप्लीट करू शकता. त्याचबरोबर अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही उपकरण किंवा साधनांसाठी ऑनलाईन आपल्या घर बसल्या देखील अर्ज करू शकता. यामध्ये जसं की मी फवारणी पंपासाठी अर्ज करून दाखविला आहे, तुम्ही इतर कोणत्याही साधनासाठी अर्ज करू शकता. मळणी यंत्र असो, ट्रॅक्टर असो किंवा पाईपलाईन, तुषार सिंचन, औषधांसाठी किंवा खतांसाठी जरी तुम्हाला अर्ज करायचा असेल, सेम ह्याच पद्धतीने तुम्ही MahaDBTच्या या पोर्टलवरून घर बसल्या शेतकरी जे आहेत अर्ज करू शकतात. या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.